नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पहाटेचे तीन वाजलेले आहेत. तीनला दिवसाची सुरुवात केली आणि पितृपक्ष चालू आहे ना, तर आज आपल्या म्हणजे माझ्या सासऱ्यांचं अण्णांचं आज ना महाळ आहे आणि दशमींचा अण्णांचा महाळ असतो. तर आपणही सगळ्यांच्या घरी जेवण केलेलं असते, त्यांनाही सगळ्यांना मी आमंत्रण दिलेलं आहे जेवणासाठी. तर साठ साठ ते पन्नास या म्हणजे एवढ्या माणसांचा स्वयंपाक आज मला बनवायचा आहे. आणि लवकर उठली की सगळं होऊन जातं. आणि पावसाचे दिवस आणि पावसाचं एक टेन्शन, कारण की आठ दहा दिवस झाले लगातार पाऊस पडतो. मोठा स्वयंपाक असलं की टेन्शन येतं. तरीही मी सगळीच रात्रीच नियोजनबद्ध कामं करून ठेवले होते, म्हणून काही टेन्शन नव्हतं. आधी गॅस देवतेला पाया पडले, जे माझ्या हातून अन्न शिजणार आहे, मी जे करणार आहे अगदी मनापासून मी अन्न म्हणजे अगदी करणार तर आहे, चविष्ट होऊ दे आणि सगळ्यांना आवडू दे आणि अण्णांना नैवेद्य पण अगदी व्यवस्थित जाऊ दे. तर कुकरमध्येच मी डाळ शिजवणार आहे. तर डाळीला आधी ना आपलं रोजचं भाजीचं तेल लावून घेतलं, गोडे तेल. आणि इकडे एका बाजूला अळणी भात ठेवलेला आहे आणि भात आणि दह्याचा सकाळ सकाळी वरती ना नैवेद्य ठेवला जातो गच्चीवरती. आणि लागलीच मी खीर पण ना सकाळीच भिजवली होती आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि भिजत ठेवायचं. आणि साय पण लागलीच मी दुधावरची काढून घेते आणि दूध पण रात्रीच खूप एक्स्ट्राचा आणून ठेवलेलं, जसं की दूध पोळी गुळवणी परत असते आणि आपल्या गव्हाच्या खिरीवरती ना दूध पण लागते. एका बाजूला भात आणि एका बाजूला डाळ शिजवायला इथं आदन ठेवलेलं आहे. आणि देवपूजा पण लागलीच करून घेतली सकाळ सकाळीच. बघता बघता ना सकाळचे सव्वा चार वाजलेत, किती तीन वाजल्यापासून मी झटते आणि देवपूजा वगैरे सगळं आवरून घेतली, बाहेर रांगोळी वगैरे ना काढून घेतली. आणि आई उठल्या आवाजानं, उठल्या तर आईला म्हटलं चूल पेटवा, तिथं आदन ठेवलंय थोडंसं ह्याला आपल्या खिरीसाठी, कारण की खीर पण मी आता कुकरमध्ये शिजवणार आहे. म्हटलं आता कुकरमध्ये आदन काढण्यापेक्षा असंही चूल पेटवायला ठेवले, कारण की दोन तीन दिवस लगातार पाऊस, काल पण पाऊस होता. आणि आपली डाळ डाळ आहे ना ऑलरेडी शिजली आहे, आता वापरते. आणि मी आंघोळ केल्यापासून आणखीन चहा वगैरे काय घेतलं नव्हते. म्हटलं आता आईची आंघोळ झाल्यानंतर दोघींनी एकत्र चहा ठेवावं, तर आणि भात सुद्धा ठेवले. जेव्हा आता ह्यांचं सगळं आवरेल, दही भात गच्चीवरती ठेवून आपलं फोटोची वगैरे म्हणजे पूजा करून घेतेल हे. तर चला चहा ठेवते आईसाठी, मायासाठी थोडंसं फ्रेश पण वाटेल. आणि ही जी डाळ आहे का वापरली का बाहेर चुलीवरती, चुलीवरती कसं थोडंसं घट्ट येळवणी निघतं, मग ती कटाची आमटी अगदी छान आणि मिळून येते. तसं आपण ग्रेव्ही पण छान बनवून ठेवली आपली ह्याची खोबऱ्याची. तर आणि ह्याच कुकरमध्ये परत मी खीर पण शिजत घालते. आणि खीर पण आता मला वाटतं आता बघा एक तास झालं मी भिजवले, तुम्हाला दाखवते. खूप छान मऊ सूत असे आता नाही भिजले. पटकन काय होते, थोडंसं उठून आपण ना सडलेली खीर भिजत घातली का थोडंसं शिजायला लवकर मदत होते आणि जास्तीचा उशीर लागत नाही. त्यात काय होते, विकतची खीर असेल का काय माहिती काय जादू आहे, पटकन पाच सहा शिट्ट्या शिजून जाते. आणि जी घरची खीर आहे ना त्याला थोडंसं उशीर लागते, काय माहिती फरक काय तर केमिकल मिक्स करतात का काय मला माहित नाही, पण फरक मात्र आहे, एवढं मात्र चांगलं समजलंय मला. दोन तीन पाण्याने धुवून काढलं खीर आणि आपली खीर हे बघा चांगले आता भिजले.
चांगलं असं पोटरं दिसायला लागलं त्याच्यामधनं. आणि बाहेर एकदम अंधारखुर आहे. आणि आपले तर आदन पण आले, हेच आदन मी कुकरमध्ये टाकणार आहे आपल्या ह्याला. आणि नेहमीची चूल म्हटलं परत बायका आल्यानंतर पेटू, आता नकोच त्याच्यावरती, कारण की खूप ओलसर पण झाले आणि असं भरपूर असं जाळ पण लागणार नाही. कसं आता भरपूर असं जाळ लागलंय, त्यामुळे म्हटलं आता आईनं रात्रीच परीकडनं ह्यांच्याकडनं <laughs> विटा वगैरे आणून ठेवले होते. आणि सकाळचं वातावरण शांत आणि आभाळ आलं हे बघा, एक सुद्धा चांदणी नाही, असेल ते असेल. तर चला, आपली डाळ पण छान शिजली आहे. तर मोठ्या पातेल्यात काढून चुलीवरती ठेवते. आणि इकडं आम्हा दोघींना आईनं मला चहा ठेवलाय, तर चला काढूनच ठेवते. आईसाहेब आले आंघोळ करून आणि डाळ आणि आमटीला पण थोडंसं गरम पाणी बदलं. कटाची आमटी आता ह्यात काढायला येते. आणि जे आदन केलं होतं ते कुकरमध्ये ट्रान्सफर केलंय, म्हणजे आता पटकन आपलं आदन पण होईल. आणि थोडंसं ह्याच्यामध्ये तेल पण घालणार आहे मी, म्हणजे खीर पण आपले पटकन शिजेल. चहा पण झालाय, म्हणजे निवांत चहा घ्यायला पण येते. भात करायचं आहे दोन अडीच किलो. तर ह्याला ना माती लावावं बोलली, तर माती पाणी एकदाच आणून ठेवलेलं आहे तिथं. लागलीच ना, साडेचार वाजलेत, कपडे पण धुवून घेतली आणि सगळीकडे शांतता शांतता आहे. आपल्या शेळ्या दाखवते निवांत झोपल्या त्या बसून. गंगू संगू जाई निवांत झोपल्या त्या, त्यांचा पडलं चालू आहे. तर चला कपडे पण लागली झाली सगळी, माती लावून घेते. भुंकतंय काम आहे <laughs> फिरायला जाणार लोकांना. तर इतकी छान डाळ शिजले ना, खूप छान डाळ शिजले. आणि दुरडीतच इतळून काढलं डाळ, ह्यात थोडं येळूनी काढले आणि ह्यात थोडं काढले. आई लागलंच गूळ चेचून द्यायला, म्हणजे चटका दिला की पाच वाजलेत ना, परत सईला पण सहा वाजता उठवा लागतंय. खिरीच्या शिट्ट्या पण चालल्यात. बरोबर ना, टेस्ट येण्यासाठी एक वाटी साखर झाला. डाळ पण लागला. लकुडी कोणाला बघतोय का? रेडी झाले. चवीपुरतं गोडाचं मीठ. मध्येच बारीक झिरझिर लागली, छत्री घेऊन मी पुरण तयार केले. आणि भरपूर असं ना सुंट नाही, राहू दे आई, राहू दे. सुंट, वेलायची, बडीशोप ह्याचं सारण टाकले आणि गिरणीचा डब्बा घेतले. म्हटलं लागलंच ह्यातच सगळं पुरण बरोबर चाळण बसते, जास्तीचं उशीर पण लागणार. पाऊस अण्णांच्या माळाला पाऊस लागलेला आहे. आणि माझं इथं ना दोन शेराचं आपलं पुरण पण वाटून झालेलं आहे, एक समाधान. आणि भज्याची तयारी पण झाली. आणि गवार भेंडी कढी वडी करायची आहे. मी चुलीवरचं केलं हे एक बरं झालं. पुरण वाटून झालं आपलं, भाताला आदर ठेवले होते, पण पाऊस गेला की होऊन जाईल ते. पाऊस एवढा उशीर पडणार नाही, तर मी आज गॅसवरती आणेन. आणि इतक्या लवकर भाज्या केल्या की मग ते खूप गार होऊन जाईल म्हणून मी भाज्या केल्या नाही. आता भाज्या करत बसते, ताईला काय उठवत नाही. आता पाऊस खूप मोठा आहे ना, तिला जायला पण येत नाही. आणि आपली खीर इतकी भारी शिजली आहे ना, हे बघा, एक नंबर शिजले. आणि त्यात काय झालं माहितीये का, भिजवलंय आणि तेल पण टाकलं होतं पाण्यामध्ये. आता दुसऱ्याच पातेल्यामध्ये ना ह्या खिरीला मी आता काढून घेणार आहे. लागलं खोबरं बिबरं सगळंच मी किसून घेतलं आपलं पुरणाचं सारण करत करत. तर बघा आता रवीनं ना असं चांगलं एकसारखं आता बसून घोटणार आहे, त्याशिवाय ताकद बिलकुल लागणार नाही. आणि घोटल्यानंतरच मग भरपूर असं सुंद बडीशोप इलायचीची पूड आणि हे खोबरं आणि दोन किलोला दोन दोन किलोच्या वरतीच मी गूळ घालते. गूळ जितकं जास्त तितकी खीर ना चवदार आणि टेस्टी लागते. आणि ह्या कुकरमध्ये एवढं खीर बसते का नाही बघणार, गूळ बसलं की नाही पाणी बसणार, म्हणजे पाणी होतं त्याचं. त्यामुळे ना दुसऱ्या पातेल्यात सुटसुटीत असं काढते बघा. कपडे एवढे लवकर धुतले, आई म्हणते ते तुझे कपडे भिजले, भिजू दे, कपडे धुतले हे महत्वाचं. नंतर ना परत पिळून मी टाकेन ह्याच्यामध्ये पत्रेमध्ये. आणि सकाळचे सहा वाजले, एक मनाला आनंद वाटला की खूप लवकर उठून सगळे मेन मेन पदार्थ बनवलं का खूप घाई होत नाही. आणि नंतर बायको आल्या तर गॅसवरती पुरणपोळ्या केल्या तरी पण चालतंय. चला तर सगळं खीर आता मी हटून घेते आधी. रात्रीची पेस्ट केली होती ना, ओवा जिरं आणि लसूण कोथिंबीर मिरची, भेंडी आणि गवार फक्त फ्रायच करतात, पण मी थोडंसं नॉर्मल टाकते, थोडंसं अगदी. तर भेंडी गवार हे बनवून घेते आणि ह्याच कढईमध्ये ना लागलं तर वड्या पण बनवते. आणि ह्याचं भजीचं सगळं मी सगळं साहित्य घालून ठेवलं. आईला म्हटलं एका जागी तुम्ही आता फक्त आता त्याच्यामध्ये पाणी घालून तुम्ही मळून ठेवा आणि कणिक पण मळा म्हणलं एकदम घट्ट. आणि पाऊस पण थोडा बंद झालाय, भाताला पण बाहेर लागले ठेवले, तूर काय आपली विजलीच नाही, एवढंच की थोडं आत बाहेर आत बाहेर होतंय, काही हरकत नाही. बघा तिकडं आपलं गुळ पण घातलंय आणि सगळं साहित्य, आणि तसंच आपलं घोटत राहायचं घोटत राहायचं सारखं गुळ आपलं एकसारखं एकजीव होईपर्यंत. बघा अगदी बारीक गॅसवरती ठेवलं तर पाच पाच मिनिटाला त्याला घोटत राहायचं. भेंडी गवार कढी वडी केलं मग काही टेन्शन राहत नाही बघा अशा पद्धतीचं. आणि ह्याला हळद बिळद काय घालत नाही तर बिना हळदीचं असतं हे सगळं. तर साडेसहा वाजले, तर साडेसहाला आपलं बऱ्यापैकी सगळंच झालंय, काहीच नाही, फक्त आता पोळ्या लाटायच्या राहिल्यात. बायका आल्या की तेवढं आपण करून घ्यायचं, भजी आणि पापडी आणि पुरणपोळी. तर चला हे सगळं बनवून घेते, झाल्यावरतीच दाखवते आता डायरेक्ट.
गवार भेंडी केलं एकाच डब्यात, म्हणजे झाकण पण ठेवायला येते म्हणून मी असे एकाच डब्यात ठेवलं. सगळे एकाच कढईत चालू आहे. आता कढीला पण फोडणी मी ह्यातलंच मग मी देणार आहे आणि ह्यातच वडी. आणि इकडे कढीची पण तयारी केली, थोडं बेसन घेतले आणि कालचंच मिश्रण. आणि ताक बघा आपलं किती घट्ट लागलं. सगळ्यांसाठी परत ठेवलं, चहा ठेवलाय, उलतन देऊ काय. आणि इकडं आपलं हे बघा भात तयार होतंय, अगदी सुटसुटीत असं तयार झालाय. होय, लकीला विसरायचं नाही. हे बघा भात अगदी आपलं शेत ना शेत मोकळा झालाय. तेव्हा छान वाफ बसले. गॅस बंद करून ठेवणार आहे. आणि खीर पण लागलीच आपली झाली मस्त. सकाळी पाऊस काढले, त्याला पॅक करून ठेव.
हा.
आई ह्या टाकीवर आहे, टाकीवर दिसला का?
झोपेल.
आलाय आलाय, दोन आले दोन. दुखायला डोकं माझं तर फुकून फुकून.
त्या
हा रोज आता उकळतंय आता निवांत.
हिला फोन करून तिला हिला फोन करून.
नियोजन आणि लवकर उठल्याचा फायदा, पावसाचा माझ्यावर काहीच परिणाम झाला नाही. पावसाच्या अगोदर जे काय आपल्या पुरणाला चटका काय कमी वेळ लागत नाही, मला दीड तास लागलं. कारण की पुरण जर कच्चं राहिलं ना मग पोळ्या फुटतात, पोळ्या बसत नाहीत, मग आपल्या भरपूर स्वयंपाक असतो, असं आपला पचका होऊ नये असं वाटत असते ना. तर दीड तास मला लागले. भात झाला, आमटी चुलीवरती झाली. काढू का आमटी? उकळली.
नाही नाही, येऊ दे, चांगले येऊ दे.
ओके.
अजून मुरले
आमटी करताना शूट घेताच आलं नाही, कारण की बघा मोबाईल धरायला पण कोण नव्हतं आणि वरून बारीक बारीक टिपकत पण होतं आणि मला गडबड पण होती. आणि ओल्या वाटणाचं जे फायदा सांगते तुम्हाला, आमटी एकदम चवदार लागते आणि सगळ्या बायकांना पण आवडली. आणि आई आमच्या चुलीला जाळ लावत का होईना बसतात, ते खरं इतकं म्हणजे समाधान मला वाटतं ना, नाहीतर माझी इतकी तारांबळ होईल ना एकटी, काय सांगूच नका तुम्ही. तरी आमच्या गप्पा मारत मारत आमटीला जाळ लावायचं काम चालू आहे. जितक्या आमटीला छान कढील ना तितकी आमटी चवदार टेस्टी छान लागते कटाची आमटी. त्या चपात्या आणि वडे घेऊन जा डब्याला. हा घेऊन जा, काय होत नाही.
चालले काय शाळेत?
मग शाळा आहे आता. नाही बाई, भांडे घासलं बाई, मी जास्त भांडीच पाडले नाही आता.
तिला लावतो होय, तसं का पडते बाई, पडते की बस वांडी आमची पडते ती.
त्यातलं त्यात त्यातलं त्यात नाही नाही आईला नाही चहा
म्हणजे पटा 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 गा
सगळं एकातच काय असेल ते दोघी. सगळ्या सासवांना सुद्धा आश्चर्य वाटलं आणि मला वरडल्या सुद्धा, अश्विनी किती दगदग करताय, आम्ही आलो असतो केलं असतो. हो सगळं ठीक आहे, पण सगळं एकदमच करायला गेलं की मग वेळेच्या वेळेनुसार होणार नाही. जसं की बाराच्या सगळं स्वयंपाक पण उरकलं नसता, खूप राडा पण पडला असता, जास्ती घरात राडा पण पडला नाही. माझ्या माझ्या नियोजनानुसार केलं का सोपं होऊन जातं. आणि पुरणपोळी मात्र सगळे आल्यानंतर करतातच की पुरणपोळी सगळ्यांच्या वाटणीला येते. जसे की सगळ्या बायका असतो चांगल्या बऱ्याच मी पुरणपोळ्या लाटल्या, चांगल्या वीस पंचवीस तरी लाटल्या होत्या. आणि हे बघा अगदी पुरण छान शिजवल्यामुळे आपले पुरणपोळी टुंब फुगून सुद्धा फुटली नाही काय नाही, खूप व्यवस्थित आल्या.
आणि आज मला मला सईपरीच्या बाबांची आणि आईंची इतकी मदत झाली ना, अक्षरशः चुलीला बिरमुट्या सकट ह्यांनी ना मला आत बाहेर सगळं वजवा आणून देत होते. खूप मला ह्यांची आज मदत झाली. आणि एका बाजूला ना इकडं ह्यांची पूजा पण करून झाली होती अण्णांच्या फोटोची आणि आरतीचं ताट वगैरे लावलेलं होतं. आणि आईंनी ना सगळ्यांना चहा ठेवला होता आणि परत शाळेला जाईपर्यंत थोडी थोडी मदत करत होती, सगळ्यांना चहा वगैरे देत होती. आणि सकाळचं गार वातावरण होतं आणि चहाची खरंच सगळ्यांना खूप गरज होती. आणि हे बघा सगळ्या बायका करू लागायला येतात, हे काय टेन्शन नाही. पण ते यायच्या अगोदर सगळं मी तयार ठेवते, म्हणजे अगदी मला पण गडबडल्यासारखं होत नाही. एखाद्या वेळेस पाऊस आला तरी आत उचलून न्यायची सुद्धा मी तयारी ठेवलेली होती, त्यामुळे इतकं काय गोंधळ उडाला नाही. आणि खरंच नियोजनानुसार काम केलं की खूप सोपं होऊन जातं. होईल म्हणून तिथं जर लाईट गेली तर स्वयंपाकाला मग जागा खाली करून सगळं स्वयंपाक इथं ठेवलाय. आणि आई नैवेद्य भरायला लागले, एक गच्चूवरती आणि एक फोटो भोवती. भात तिकडं आहे. हा, आणि सगळ्या बायका आल्यामुळे इतकी मला मदत झाली. बरोबर पावणे अकराला आपलं स्वयंपाक झालेला आहे मानाचा. म्हणलं थोडंसं निवांत बसावं, तर सगळ्या जावा आत्या बसले. तुम्हाला मी विंचरलेले दिसत नसेल, कारण की बघा माझ्या गावातले सासूबाई वगैरे सांगितले होते की अश्विनी जोपर्यंत आपलं पित्तूर जेवत नाही तोच तर डोक्याला कंगवा लावायचं नाही, कारण की आपली केस म्हणजे घरच्या सुनेची केस पित्राच्या ताटात पडू नये असे एक पहिल्याची म्हण आहे, म्हणून मी काय विंचरलेच नाही, हाय असं ठेवलंय. तर सगळ्या मस्त गप्पा मारतायत, कोण घरी गेले कोण आहेत, आणि घरी पण जाऊन त्यांचा आवरा लागते. मग बाराच्या आसपास येतात, मग तेव्हा मात्र खूप गडबड होते. बारा वाजता पित्तूर येतो, हरायला लागते आणि कोळसा असतो, काय तर ते करतात. आणि मग पुरुषांची पहिली पंगत बसते, मग बायकांची वाडावाडी, मग भरपूर अशी घाई होते. सईपर्यंत येतं त्याचं ते गेलं शाळेला. आणि वातावरण दाखवतो तुम्हाला किती तुंबलंय असं वातावरण. आज पडला तर इतका पाऊस पडणार आहे, पण एक दिला असा आपल्या ज्या काही सगळ्या पुरणपोळ्या त्या सगळ्या चुलीवरती पार पडल्या. हे बघा वातावरण असं आहे, अगदी ढगाळलेले वातावरण आहे. आणि नैवेद्य आई भरतायत, नैवेद्याचा आईंकडे असे दऱ्या वगैरे काढून ठेवले, म्हणजे माणसं आली पटापट ना हॉल असं रिकामं केले. तर इथं आपलं जेवण वाढायला, अण्णांच्या फोटोला तर नैवेद्य, आणि सगळं किचन क्लिअर कट. तेवढे इथं ठेवल्या. हो काय सोनू म्हणते मला वडा खाऊन कंटाळा आलाय. ओ काय
भेंडी नेली नुसती.
चटणी पण घेऊन गेल्या वाटतं, लोणचं चटणी.
होय.
हा तिकडच नेते, झाकून ठेवते.
शिजलंय ना पीठ?
काय?
पीठ शिजलंय ना?
शिजले शिजले.
हम्म हम्म नाही, तिकडे ठेवते, तिकडे झाकायचं त्याचं.
कुठे इथंच ठेवू.
ते स्वयंपाकामुळे साहित्य.
बिर्याणी बिर्याणी सगळं नाही, आमटी तेवढी पाहिजे.
आमटी आणू का? हा बर.
तिथं राह, इथं राह, इथं राह.
हा हा हम्म हा
एक देवाला नेलं. ते पोरं आले.
हा ह्यांना दावा लावते की त्यांना फोन करायचा आहे. ताट पुसूया का लागलंच मग?
मी बसते का बसते.
हा चम म्हणजे ना नाही, आपण हे करायचं आहे की नुसतं आता ह्याला पुसूनच घ्यायचं डायरेक्ट.
बोलल्या का म्हणून बघायला लागलं. बोलल्या का म्हणून बघायला लागलं.
मग आत्याला सांगते फोन करला पित्रांना. आणि आमटी ठेवली परत इथं गरम व्हायला. होय, सई लवकर वाढलं काय होतंय का नाही?
तेच की गव्हाची भेंडी आहे भेंडी.
आमटी नंतर घाला थंड होते.
आणते आणते. हा नाही, आमटी नंतरच आत्या.
बाकी सगळं.
पित्तूर आला का त्यांचे पाय वगैरे धुतल्यानंतर सगळे आम्ही असं ताटं करतो आणि सगळी एकमेकांना आम्ही मदत करतो. आणि सगळ्यांना विशेष म्हणजे खीर इतकी आवडली ना, एक मनाला माझ्या समाधान वाटलं की इतक्या मनापासून केलेलं अन्न पदार्थ सगळ्यांना आवडलं, छान वाटलं. आणि आज कढी पण खरंच खूप छान <laughs> झालेली. कढीमध्ये ना थोडंसं चिमूटभर साखर घातलं का खूप छान लागते. आणि सगळ्या पुरुषांची पंगत उठल्यानंतर मग हे जेवायला बसलेले होते, कारण की वाढायला पण कोण तर लागते ना. तसेच माझे सगळे चुलत दिरं वगैरे जे आहेत का जेव वाढायला ताटं न्यायला वगैरे मदत करत असतात. आणि पुरुषांची पंगत झाल्यानंतर बायकांची पंगत बसली. इतकी भांडी पडली होती ना, काही म्हणा तुम्ही माझ्या जावा ना सगळी भांडी घासून गेली. अशा ताई कविताची मला खूप मदत झाली. आम्ही त्यांच्यात ते आमच्यात अशी असते ना प्रथा, त्यामुळं भारी. आणि तुम्ही बघू शकता अगदी किचन वगैरे क्लीन, असं वाटत होतं का पन्नास साठ माणसं घरात जेवून गेलेत. आणि मी पण सगळी फरशी वगैरे स्वच्छ पुसून घेतली आणि भांडेसुद्धा ना पूर्ण हडकायला ठेवली होती. म्हटलं आता आभाळ पण आलं होतं, पाऊस यायच्या अगोदर टिपकायच्या अगोदर आळसपणा जो कंटाळा होता बाजूला ठेवून सगळी भांडे भरायला घेतली, कारण की बेडमधले वेगळे ठेवावं लागतात, रेग्युलर वेगळे ठेवावं लागतात, ते लवकर वळकायला येत नाहीत. म्हटलं आता असो. आणि सगळ्या मुलांना पण जेवायला बोलवायचं होतं, कारण की शाळा होती ना, शाळेमुळे मुलं जेवायला आलेली नव्हती. सामान
अशा प्रकारे मी ही घेऊन आले.
जेवायला घ्यायला जैन पण आणल्या, जानू पण आणल्या.
जेव हा. हाय.
म्हणलं मग घेऊन जा, जस जसं शाळा सुटेल तस तसं पोरांना जेवायला. तुम्ही यायच्या अगोदर मोहित दादा, आर्यन दादा जेवून गेला. सूप घेऊन जा म्हणल्यावर नाही म्हणला, सूप घेऊन मी नाही घेऊन जात म्हणला सूप. ह्यांना जेवायला वाटते अशा त्या पहिले ह्यांना ह्यांची पोट भरती पोट भरती आता.
वाटते ना वाटत.
हा खालचं मग ह्यांना मी वरण हे देते अशा ते, मग आमटी गुळवणी. हा मग ह्यांना विचारून द्या. एक म्हणताय गुळवणी देऊ नका, एक आमटी देऊ नका, एक चपाती देऊ नका. सगळं चाटून पुसून खा.
मला आता कढी नको वाटायला लागली.
पी की सांगायला.
अशा प्रकारे अश्विनीचा माळ संपला.
संपला संपला.